आणि आता अधिक माहिती जाणून घेऊयात. सागर आव्हाड आपले प्रतिनिधी थेट आहेत पुण्यातून, त्यांच्यासोबत काही धनगर बांधवही आहेत. सागर, काय सांगाल, तुमच्यासोबत आता अनेक धनगर बांधव आहेत, नेमक्या काय मागण्या आहेत आणि काय सध्याची परिस्थिती आहे?
थोडस असं मोकळं बसा.
ज्योती, नक्कीच मराठा समाजानंतर धनगर समाजालाही आरक्षण देण्याची घोषणा जी आहे ती राज्य सरकारने चार वर्षापूर्वी केली होती.
डी झोन मध्ये, हॅलो हॅलो, डी झोन मध्ये बसू नका कृपया, प्लीज.
मात्र चार वर्ष झाले या समाजाला आरक्षण जे आहे ते दिलेलं नाहीये. म्हणून धनगर समाज आता आक्रमक झालेला पाहायला मिळतं.
आपल्याला सन्मानाने विनंती करतो, डी झोन मध्ये कृपया कोणी बसू नये.
काही कार्यकर्ते आपल्यावर आहेत, काय तुमच्या मागण्या आहेत आणि कशासाठी हा लढा आहे,
ही फक्त महिलांसाठी जागा आहे.
हे बघा, हा धनगर समाज हा पहिल्यापासून एस टी आरक्षण आमचं हक्काचं आहे.
डी झोनची जागा ही फक्त पत्रकार, मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडियासाठी आहे.
आम्ही काही कोणाचं मागत नाही. ज्यावेळेस घटना लिहिली बाबासाहेबांनी त्यावेळेस छत्तीस नंबरच्या सूचीत या धनगर समाजाचा समावेश हा एस टी या प्रवर्गात केलेला होता.
समाज बांधवांना विनंती आहे की डी झोनच्या आत कोणीच कृपया स्थानापन्न व्हायचं नाही. आपणच शिस्त पाळायची आपल्या समाजाचा मेळावा आहे.
पण तत्कालीन ज्यावेळेसचे सरकार असेल त्यांनी या धनगर समाजाच्या भावनांशी यांच्या भोळे भाबड्यापणाचा दुरुपयोग केला.
जे डी झोनच्या लगत आहे, हॅलो, डी झोनच्या जे लगत तुम्ही मागे सरकून बसा.
आजपर्यंत या समाजाच्या भावनांशी खेळत आहे. तर या यांना या साठ वर्षामध्ये साठ वर्षा साठ वर्षामध्ये या धनगर समाजाच्या अडाणीपणाचा या शासनकर्त्यांनी गैरफायदा घेतलेला आहे.
तुम्हाला पोलीस लोक आल्यावर मागे करतील, तुम्ही कृपया स्वतःच होऊन मागे जा बरं. ग्राउंड खूप मोठं आहे.
आमचं हे सांगणं आहे, आज आज मोदी साहेबांना व या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना की अजून वेळ गेलेली नाही साहेब.
या महिला भगिनींना विनंती आहे, कृपया आपण मागच्या बाजूला, हॅलो, डी झोन मध्ये बसू नका ताई.
तुम्ही जे चार वर्षापूर्वी तुम्ही चार वर्षापूर्वी तुम्ही चार वर्षापूर्वी आज समाजाला आश्वासित केलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर एक महिन्याच्या आत तुम्हाला आरक्षण देऊ. चार वर्ष झाले या धनगर समाजाच्या भावनांशी साहेब आपण खेळत आहात. वेळ काढूपणा करू नका. या धनगर समाजाला आरक्षण त्वरित द्या. या धनगर समाजाच्या उग्र भावना झालेल्या आहे. हे हा धनगर समाज रस्त्यावर उतरून या मेंढ्या जशा शिस्तीत चालता तसा हा धनगर समाज शिस्तीत चालणार आहे. ज्यावेळेस मेंढ्या रस्त्यावर आजूबाजूला जाता तर सर्व जसं लोकांना त्रास असो होतो तसा ह्या महाराष्ट्राला, उभ्या महाराष्ट्राला धनगर समाज त्रास दिल्याशिवाय राहणार नाही. आपण जी एसटीचं आरक्षण आहे आमचं हक्काचं ते आम्हाला द्या.
काय मागण्या आहेत?
धनगर समाजाच्या वतीने आमची एकच मागणी आहे, गेल्या सदुसष्ट वर्षापासून जो आम्हा आमचा प्रलंबित प्रश्न आहे, आम्ही मागणी मागत नाही हो. जे बाबासाहेबांनी लिहून ठेवलं संविधानामध्ये धनगर समाजाचा एस टी मधला जो समावेश आहे त्याची अंमलबजावणी करा. आम्ही भीक मागत नाही धनगर समाज, आमची अंमल नाही अंमलबजावणी.
आपण बघितलं ज्योती, समाजाच्या भावना ज्या आहेत त्या तीव्र झालेल्या आहेत.
महिला भगिनींना विनंती की कृपया आपण डी झोनच्या बाहेर बसा.
काही महिला आपल्या बरोबर आहेत. आपण Manmad मध्ये आहोत आणि Manmad मध्ये ही सभा होतीये.
सर्व महिला डी झोनच्या बाहेर बसा प्लीज.
काय तुमच्या भावना आहेत आणि काय इशारा आहे सरकारला?
सर्वांना विनंती आहे, सर्व महिला भगिनींना विनंती आहे, कृपया आपण डी झोनच्या बाहेर बसायचं.
सरकारला आमचा एकच इशारा आहे, आम्हीच पूर्ण धनगर समाज, माझ्या भगिनी आणि बंधू सगळे आम्ही पेटून उठलेलो आहे. आमचा अंत पाहू नका. आम्हाला जे आरक्षण आहे त्याची फक्त अंमलबजावणी एस टी मध्ये करावी.
महिलांसाठी जागा ठेवा. पुरुष मंडळी.
ही सरकारला विनवणी आहे आणि याचे परिणाम सरकारला भोगावेच लागतील. आम्ही.
काय मागण्या आहेत तुमच्या? गेल्या अनेक वर्षापासून सरकार आरक्षण देऊ म्हटलंय तुम्हाला आणि ते आरक्षण आज तागायत दिलं नाही.
सरकारने आमची घोर फसवणूक सरकारने आमची घोर फसवणूक केली आहे. सदुसष्ट वर्षापासून आरक्षण पाहिजे होतं, धनगर समाज हा वंचित ठेवला आहे. या समाजाला ताबडतोब एस टी आरक्षण दिलं पाहिजे, नाहीतर हा समाज पेटलेला आहे. काय होईल याचा परिणाम शासनाला, शासन जबाबदार राहील याला.
काय मागण्या?
आमच्या मागण्या, आम्हाला एस टी मध्ये जायचंय. सरकारने जे सदुसष्ट वर्ष आम्हाला झोपेत ठेवलंय ना, त्या सरकारला जाग आणण्यासाठी.
नक्की आपण बघितलं ज्योती, या सरकारने चार वर्ष या समाजाला झोपेत ठेवलेलं आहे आणि सरकारला जाग येण्यासाठी या सभांचं आयोजन जे आहे धनगर समाजाने केलेलं आहे आणि हा समाज आणि युवक जो आहे तो आता पेटून उठलाय.
नक्कीच
ज्योती.
नक्कीच आणि या प्रत्येक आता तीन सभा होणार आहे, तुम्ही मनमाडमध्ये आहात, या प्रत्येक सभेची आम्ही अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास दिलेल्या बातमीसाठी धन्यवाद. तर आपण पाहतोय धनगर आरक्षणासाठी एटीआर हा पुढील साठी खरं तर धनगर समाज हा आक्रमक झालेला आहे आणि अनेक मागण्या आहेत, जसं शेळ्या मेंढ्या पालनासाठी अनुदान मिळावं, शिक्षणासाठी वसतिगृह उभारण्यात यावीत, सोलापूर विद्यापीठाला अहिल्याबाई होळकरांचं नाव मिळावं, असे अनेक खरं तर त्यांच्या मागण्या आहेत आणि त्यासाठी राज्यभरात आज मोर्चा काढण्यात आलाय.